गणपती बाप्पा मोरया. मंडळी, गणपतीपुळे म्हणजे एक असे देवस्थान की जिथल्या बाप्पाला संपूर्ण महाराष्ट्रातून नवस फेडण्यासाठी भक्त येत असतात. एका सुंदर समुद्र किनाऱ्यावर आणि डोंगराच्या पायथ्याशी वसलेले हे मंदिर अतिशय सुंदर आहे. गणपतीच काय तर इथल्या मूषक राजांच्या कानात सांगितलेल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. तर असा हा गणपतीपुळ्याचा गणपती बाप्पा. ह्या मंदिराची संपूर्ण माहिती, इथे यायचे कसे, राहण्याचे पर्याय काय आहेत, जवळचे समुद्रकिनारे कोणते, ह्याची डिटेल्ड माहिती सर्व खर्चासहित आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण चाललो आहोत एका नवीन सहलीला, एक नवीन समुद्रकिनारा एक्सप्लोअर करण्यासाठी. सकाळी 7 वाजता आम्ही पुण्याहून निघालो आणि आता ह्या मुळशी धरणाच्या परिसरामध्ये नाश्त्यासाठी थांबलो आहोत. यावेळी आपल्याबरोबर खूप सारी बच्चे कंपनी आहे, त्यामुळे या सहलीमध्ये अजूनच जास्त धमाल येणार आहे. नाश्त्याला मस्त गरमागरम कांदे पोहे मागवले, साधा आणि सोपा नाश्ता.
पुण्याहून गणपतीपुळ्याला जाण्यासाठी 3 घाटमार्ग आहेत. एक ताम्हिणी घाट, दुसरा भोर मार्गे वरंधा घाट आणि तिसरा उंब्रज मार्गे कुंभार्ली घाट. त्यातला सर्वात जवळचा रस्ता म्हणजे वरंधा घाटाचा. पण ह्या रस्त्याचे काम चालू असल्याने आम्ही जाताना ताम्हिणी घाटातून आणि येताना कुंभार्ली घाटातून आलो.
आत्ता आपण उभे आहोत ताम्हिणी घाटामध्ये. पुणे जिल्हा आणि कोकणातला रायगड जिल्हा यांना सह्याद्री मार्गे जोडणारा हा एक सुंदर घाट आहे. पावसाळ्यात तर याचे सौंदर्य खूपच बहरलेले असते. पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने आवर्जून भेट द्यावी असा हा सुंदर घाट आहे. या ताम्हिणी घाटातून जात असताना वाटेमध्ये आम्हाला बरेचसे करवंदाची झाडी दिसली. आम्ही गाडी लगेच बाजूला घेतली आणि ही काळीभोर सुंदर गोड करवंद खायला थांबलो. मागे असंच एकदा मावळामध्ये फिरत असताना करवंदासंदर्भातलं एक छान गाणं ऐकलं होतं, इथलं लोकगीत. करवंदाचं करवंद काळं र, करवंद काळं र, करवंदाचं फुल पांढरं.
चिपळूणमध्ये जेवणाचा स्टॉप घेऊन आम्ही दुपारी 3:30 वाजता गणपतीपुळेला पोहोचलो. जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे भक्तांची भरपूर गर्दी होती. मंदिराच्या बाहेरच हे मूषकराज आहेत, ज्यांच्या कानात आपली इच्छा सांगितली तर ती पूर्ण होते असे म्हणतात. दिवसभरात हे उंदीर मामा लोकांच्या कोणकोणत्या इच्छा गणपती बाप्पापर्यंत पोहोचवत असतील ह्याचा विचार करत आम्ही पुढे दर्शनाला निघालो. मंदिराच्या आतमध्ये कॅमेराला परवानगी नसल्याने निर्मळ मनाने श्री गणेशाचे दर्शन घेता आले. पाषाणातील ही गणपतीची मूर्ती स्वयंभू असून खूपच विलोभनीय आहे. एवढी गर्दी असूनही अगदी 10च मिनिटात आमचे दर्शन झाले. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य असे की अगदी समुद्र किनाऱ्यावर मंदिर वसलेले आहे. पूर्वी तर हे मंदिर किनाऱ्यावरच्या वाळूत होते.
किनाऱ्यावरच्या वाळूच्या पट्ट्याला पुळण असंही म्हणतात, म्हणून पुळणावरचा गणपती म्हणजेच ganpatipule असं नाव रूढ झालं.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, Chetan Mahindrakar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध आणि नवसाला पावणाऱ्या अशा गणपतीपुळ्याच्या गणपतीला. समोरच या अरबी समुद्राच्या खळाळत्या पांढऱ्या शुभ्र लाटा येत आहेत आणि या बाजूला गणपतीचं हे सुंदर आणि देखणं मंदिर आहे. ह्या गणपतीची मूर्ती ही स्वयंभू असून नवसाला पावते अशी मान्यता आहे.
ह्या मंदिराचा असा इतिहास सांगतात की मोगलाईच्या काळात म्हणजे इसवी सन 1600च्या पूर्वी ह्या गावचे खोत असलेले त्र्यंबक भट भिडे यांच्यावर संकट कोसळले. त्यांनी इथे असलेल्या केवड्याच्या वनात तपश्चर्या सुरू केली. थोड्याच दिवसात खोत भिडेंना दृष्टांत झाला आणि ह्या ठिकाणी गणपतीची मूर्ती सापडली. मंदिराच्या आवारातच त्र्यंबक भट भिडेंची समाधी सुद्धा आहे. लाल पाषाणातील हे मंदिर, त्याच्या बाजूला असलेल्या दीपमाळा आणि पार्श्वभूमीला हिरवा डोंगर ह्यामुळे हे मंदिर अजूनच सुंदर दिसते.
गणपतीचं हे मंदिर हे या डोंगराच्या पायथ्याशी आणि डोंगराला लागूनच आहे. त्यामुळे मंदिराला जर प्रदक्षिणा मारायची असेल तर या संपूर्ण डोंगराला आपल्याला प्रदक्षिणा मारावी लागते आणि हा त्याच्यासाठी बनवलेला प्रदक्षिणा मार्ग.
एका बाजूला हिरवागार डोंगर आणि दुसऱ्या बाजूला अथांग पसरलेला अरबी समुद्र आणि मध्ये हा पांढऱ्या रेतीचा लांबच लांब पसरलेला समुद्रकिनारा. हे संपूर्ण दृश्य खूपच सुंदर दिसत होतं. अध्यात्म आणि निसर्ग यांचा सुरेख संगम आपल्याला इथे पाहायला मिळतो. जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे बीचवर भरपूर गर्दी होती. बीचवर वॉटर स्पोर्ट्सच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत. उंट, घोडागाडी यांची राईडसुद्धा इथे करता येते. लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळे खेळणी आहेत. आमच्या बच्चे कंपनीने वाळूच्या वेगवेगळ्या कलाकृती करायला सुरुवात केली.
काय केलंस हे? विहीर केली आहे, मस्त. स्वरा, तू काय केलंय?
मी एक पाल केला आणि एक टापू केलाय.
तू काय केलंय स्वराज? मस्त. आणि तू वरद काय केलंय? मस्त.
आलेले प्रत्येक जण कुटुंबाबरोबर आणि प्रियजनांबरोबर किनाऱ्याचा आणि लाटांचा आनंद घेत होते.
गणपतीपुळ्याच्या या समुद्र किनाऱ्यावरती प्रचंड गर्दी आहे. पर्यटक आणि भाविक इथे मोठ्या प्रमाणात जमलेत. पण या समुद्रामध्ये मजा करताना एक खबरदारी घेणं गरजेचं आहे बरं का. हा समुद्र किनारा जो आहे तो थोडासा उताराचा आहे, त्यामुळे पाणी लवकर आत खेचून घेतं आणि त्यामुळे बुडण्याची सुद्धा भीती असते.
थोड्याच वेळात सूर्य समुद्राच्या पाण्यावरून अस्ताला चालला आणि क्षितिजावर सगळीकडे भगवा रंग पसरला. गणपतीपुळेमध्ये राहण्याचे बरेच पर्याय उपलब्ध आहेत. मंदिराच्या अगदी समोर MTDCचे हे सुंदर रिसॉर्ट आहे. त्याचबरोबर मंदिर प्रशासनाचे प्रशस्त असे भक्तनिवास आहे, तेही अगदी माफक दरात. MTDC resort, भक्तनिवास आणि इतरही काही हॉटेल्सचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ज्याची तुम्हाला बुकिंगसाठी नक्कीच मदत होईल. आम्ही मात्र गणपतीपुळेच्या शेजारी 10 किलोमीटरवर असणाऱ्या आरेवारे बीचपैकी वारे बीचवर राहण्याचा निर्णय घेतला. बाप्पांच्या मंदिराला मनोभावे नमस्कार करून आम्ही तिकडे निघालो.
सुप्रभात मंडळी, आत्ता आपण उभे आहोत तो गणपतीपुळे जवळचा वारे बीच. आरेवारे बीचची जोडगोळी म्हणून ओळखली जाते. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल की ही एक टेकडी आहे. टेकडीच्या या बाजूला हा वारे बीच आणि त्याच्या पलीकडे आरे बीच.
आरेवारे हा रत्नागिरी जिल्ह्यातला एक प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे. कोकणातल्या सुंदर समुद्रकिनाऱ्यांपैकी हे दोन्ही जुळे किनारे आहेत. वारे बीचवरच्या ह्या किनाऱ्याच्या अगदी जवळ असलेल्या या हॉटेलमध्ये आम्ही राहिलो. वारेच्या समुद्रकिनाऱ्यावर आम्ही सोडले तर दुसरे कोणीच नव्हते, त्यामुळे सगळ्यांना मनसोक्त पाण्यामध्ये खेळता आलं.
आरे आणि वारे हे दोन्ही बीच खूपच सुंदर आहेत. एका बाजूला खळाळणारा अरबी समुद्र, या बाजूला सुरूची छान बनं आणि त्याच्या मागं उंचच्या उंच डोंगर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एक सुंदर निसर्ग चित्र या भागामध्ये तयार होतं.
किनाऱ्यावर बराच वेळ आम्ही फेरफटका मारला. किनाऱ्यावरच्या वाळूतून समुद्राची गाज ऐकत चालण्याची एक वेगळीच मजा असते. मुलांनी तर पाण्यात भरपूर धमाल केली. एक तास झाला तरी कोणी पाण्यातून बाहेर यायला तयारच नव्हतं. आरेवारे बीचवर राहण्याचे फारसे पर्याय उपलब्ध नाहीत. आम्ही ह्या वारे बीचवरच्या रामेश्वर मँगो व्हिलामध्ये राहिलो. 1500 रुपयाला आम्हाला नॉन AC room मिळाली. रूम्स आम्हाला थोड्या लहान वाटल्या, पण इथलं जेवण आणि नाश्ता मात्र छान होता. समोरच समुद्रकिनारा असल्याने व्ह्यू पण मस्त होता.
मुलांना तोपर्यंत एक नवीन खेळणं सापडलं. आम्ही आवरून आमच्या पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे रत्नागिरीजवळच्या एका सुंदर टुमदार अशा कसोप गावातल्या एका भन्नाट अशा होमस्टेमध्ये राहायला निघालो. आरेवारे बीचचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा समोरचा डोंगरावर असलेला सागरी मार्ग. ह्या रस्त्याने जाताना समुद्राचे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळते. वारे बीचकडून आरेकडे जाताना ह्या वळणावरून टर्न घेतला की अचानक समोर हा आरेचा सुंदर बीच आणि बाजूला असलेली ही सुरूची झाडे दिसायला लागतात. इथेच या वळणावर मस्त व्ह्यू पॉइंट बनवला आहे.
मंडळी, गणपतीपुळेवरून किंवा वारे बीचकडून आरे बीचकडे जाताना ह्या कॉर्नरवरती आरे बीचचा खूप छान नजारा पाहायला मिळतो. माझ्या मागं तुम्ही पाहू शकाल की आरे बीचचा विस्तृत समुद्रकिनारा आहे आणि मस्त खळाळत्या लाटा आपल्याला इथून पाहायला मिळतात. कोकणामध्ये फिरत असताना हे असे छोटे छोटे पॉइंट्स असतात की जिथे आवर्जून आपण थांबून निसर्गदर्शन केलं पाहिजे.
Take off ready. Single participant lady, medium weight. Do you copy? Over and out. काय करा.
मित्रांनो, कोकणातलं पर्यटन आता कात टाकतंय. आपल्या कोकणामध्ये पर्यटनाचे आता अनेक वेगळे वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यापैकीच एक हे आरेवारीमधील झीप लाईन. या आरेवारेच्या या डोंगरावरून ही झीप लाईन सुरू होते, तिथून पलीकडे त्या आरेच्या बीचवरती या झीप लाईनचा एंड होतो. aare ware, गणपतीपुळे किंवा रत्नागिरी साईडला तुम्ही आलात तर नक्की ह्या पर्यटनाच्या वेगळ्या अनुभवाचा आवर्जून लाभ घ्या.
आरे आणि वारे बीच जवळ राहण्यासाठी असलेले हे काही पर्याय. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी हे सर्व डिटेल्स दिलेले आहेत. आमच्या ह्या रत्नागिरी सहलीतील ह्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण गणपतीपुळे आणि आरेवारेचा बीच पाहिला. पुढचा भाटे बीच, वायंगणी बीच आणि कसोप गावातील गावाकडच्या घरातील मुक्कामाचा दुसरा एपिसोड सुद्धा नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडले हे आम्हाला कमेंटमधून जरूर कळवा. चला तर मग भेटूयात ह्या सहलीच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत नमस्कार.